चला, आपल्या सगळ्या पथकातील लोकांना आणि आपल्या सेंटरवरच्या असणाऱ्या मुलांना संवाद संपवते. धन्यवाद. एखाद्याला विचारा ऐकू गेलाय का? परीक्षा सुरू होत आहे. आपण बघत आहात जिल्हा परिषदमधला हा कंट्रोल रूम आम्ही या ठिकाणी केला आहे आणि यामधून 100 केंद्रावर आम्ही या वॉर रूममधनं मी, CO आणि अधीनस्थ असलेले अधिकारी आम्ही दर अर्धा पाऊण तासाने त्या ठिकाणी बैठे पथक असेल, भरारी पथक असेल यांच्याशी संवाद पण साधू शकतो. साधारणतः 89 भरारी पथक या ठिकाणी नेमलेले आहेत आणि बैठे पथकसुद्धा आमचे तेवढेच तैनात आहेत. पोलीस यंत्रणा सुद्धा फील्डवर आहे, महसूल यंत्रणा सर्व फील्डवर आहे. इथून मी आता नुकताच बैठे पथकातल्या लोकांशी संवाद साधलेला आहे. आपण बघत असाल की काही व्हिज्युअल्स सुद्धा आपल्याला या ठिकाणी बाहेरचा जो कव्हर आहे आणि आतमधला सुद्धा कव्हर आहे हा आपण या ठिकाणी बघू शकतात. आणि फील्डवर पण माझी सर्व यंत्रणा त्या ठिकाणी आज पहिल्याच पेपरपासून पण असाच याच्यामध्ये पूर्ण बघणार आहे. आणि मुलांनी चांगल्या स्वरूपामध्ये अगदी निश्चिंत मोकळ्या मनाने परीक्षा देण्यासाठीचं वातावरण त्या ठिकाणी आहे. कॉपीमुक्त अभियान हे या ठिकाणी 100% राबवण्याचा जिल्हा प्रशासनाकडनं प्रयत्न चालू आहे आणि संस्थाचालक आणि इतरत्र जे लोक आहेत ते सुद्धा याला चांगला प्रतिसाद देत आहेत.
मॅडम, वॉर रूम स्थापन करण्यामागचा काय उद्देश होता? कारण पहिल्यांदाच वॉर रूम.
हा पहिल्यांदाच ही वॉर रूम आपण स्थापन केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री सर, माननीय सचिव सरांनी सुद्धा याबाबत अनेकदा VC घेतली आहे, आम्हाला स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत आणि कॉपीमुक्त अभियान हे चांगल्या पद्धतीने कडक आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी राबवण्यासाठी आम्ही या ठिकाणी जिल्हा प्रशासन प्रयत्न करत आहोत. आपण बघत आहात की सर्व ठिकाणी बैठे पथक आहेत, भरारी पथक आहेत, आम्ही संवेदनशील सेंटर्स काढलेत, पण प्रत्येक सेंटरवर आमचे लोक जाणार आहेत. त्या ठिकाणचे झेरॉक्स मशीन्स असतील किंवा त्या ठिकाणचे आजूबाजूचे जे मशिनरी असेल त्याच्यावर आमची करडी नजर आहे. आणि या सगळ्या पद्धतीने आम्ही या लोकांशी कधीही कुठल्याही वेळेला कुठली तक्रार आली तरी आम्ही संवाद साधू शकतो. यामागच्या निश्चित एवढीच भूमिका आहे की कॉपी होऊ नये आणि चांगली पुढची जी विद्यार्थी आहेत त्यांचं भविष्य हे उज्ज्वल होऊन त्यांना चांगल्या पद्धतीने पुढे जाता यावं.